आता बाप्पा चालला तो काय बोलतो?
काय करणार, जाणार.
हा, काय नाही, इकडं बघ किती खुशी झाले. अरे तुम्ही बनवले का?
हार मिनी बनवले आणि सजावट मिनी केलेले. ठीक आहे, तुम्हाला आवडेल लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.
हॅलो मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करा सागुजान चॅनलला.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 10 दिवसांचं बाप्पांचं आज visarjan आहे आणि चिव पण तयार झालेले आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
ए.
बालू, आता बाप्पा चालला तो काय बोलतोय?
काय करणार, जाणार
हा <laughs> काय नाही, इकडे बघ किती खुशी झाले. तर मित्रांनो प्याडी पुजारी आहे आज आणि करण पण पुजारी आहे बघा. आता अख्खा दिवस गेला तरी फोटोशूट, आता फोटोशूट करायला आले पश्चित करून. कोण तू?
अरे बाबा सुट्टी आज.
<laughs> हा सुट्टी. करण काय बोलतोय याच्याबद्दल?
काय नाही, लाजते सध्या पण चांगले.
अरे काय हारले ना.
पण काल खूप जिंकलेले आहे.
नाही, असं काहीच नाही.
आता
पत्ता निसता पत्ता आवडता खेळ पत्ता.
ए
हा
जीवन घेतली का? अरे
साईड मागवली, side गावल्याची side मागवली.
Hi guys, welcome to the my YouTube channel.
बारे कोणी बनवले हार? हे आकाश तुम्ही बनवले का हार? हार तुम्ही बनवले का?
हार मिनी बनवले आणि सजावट मिनी केलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला आवडेल लाईक करा, सबस्क्राईब करा.
Okay, thank you. के के हाय.
नाही बाय.
तर हे गणपती बाप्पा आपले 10 दिवसांचे आता जाणार आहेत आणि विसर्जनासाठी भरपूर गर्दी आहे इकडं. अलिबागची मागवले इकडं. ते आण म्हणजे तो काय हे जावलं बैरीचा बाडा आणि हे गावातली माणसं.
हो दद्दू ही बघ, दद्दू आहे दद्दू.
आहे.
हॅलो मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करा सागुजान चॅनलला.
जा इकडून जा मागशी. नीट लाव, नीट लाव, नीट लाव हो.
शिवम व्हिडिओ
अरे तुला सांगले ना कशी व्हिडिओ माहिती आहे ना? इथून अशीच उभी उभी ठेव, वरती उरल. चला, प्रत्यक्ष दर्शन घेतला. काय बोलली बापाला? पुढच्या वर्षी जोरेशी येवो वस्तीला. चला, लालबागच्या राजाची गर्दी झालेली इथं तुफानी. अरे महादेवा, या काय कोणी मागवला?
अरे तिकडे पोराई मोदक घे, मोदक घे.
गुड जॉब. मग साखर टाकले, साखर टाकले.
काला काला.
मग काकू thank you. हा सचिन पाटील. अरे ही का पद्धत आहे का? लालबाग करता का?
अरे हे कोण आहे, हे कोण आहे?
घ्या घ्या, चला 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 चला.
पुढे चला, पुढे चला.
तू कुठं चालली इकडं मध्ये मध्ये? अरे बाबा. ओ भाऊ आंघोळी झाले?
नाही रे बाबा.
नाही का?
नाही नाही नाही. तू जातोस का?
मी जाईन.
ही ती दीदीला पाहिजे, दीदीने सांगले दीदीला पाहिजे ते.
अरे चाल राहू दे ना.
दीदीला पाहिजे. नाही, तिने सांगले काढून ठेवा म्हणून.
ते घ्या.
ती नंतर काढा जा तिकडे आतमध्ये.
नको, इथंच खार. ती इथंच. सोने काय प्यार से हो ना, मग सोन्याचे ना मग
3 वर्ष काम करायला लागेल.
खिचा खिचा बरोबर आहे ना?
ठेवली बघ, ही बघ लगेच ठेवली. कैसा ब्लॉग में आएगा.
कॅम्प पण नाही ना, कॅम्प पण नाही. ए सावकाश नाही हो एकदम.
आणि पाया पडा ना. हा
ए आम्ही आणण्याचं ना आमचं आला पाहिजे या.
घेतला घेतला, व्हिडिओ घेतले, व्हिडिओ व्हिडिओ. Okay okay,
हा सावकाश.
गणपती बाप्पा.
चला. अरे थांबा ए, थांबा जरा, अण्णा जाऊ दे. आई एक चिव.
सागर सागर सागर.
अरे भागवत हाय,
हाय.
घेतलं त्यांना. करण. हा बरे आहेत ना?
दीदी.
दाखवतो व्हिडिओ काढतो मी. अरे बाबा
अरे वेळ ना भेटणार आहे का नाही?
बालू काय दे बोल, गणपती बाप्पा काय बोल.
चला चला, झालं असेल त्याने वरती चला,
संगम
दुसऱ्याने चान्स घेऊ द्या. चला, कोणाचं झालं त्याने वरती चला.
ए बालू इकडे बघ ना, फोटो काढता. त्याला सांग, त्याला सांग. संगम चला. नाकवा बा, नाकवा नाकवा नाकवा. प्रसाद बाबा, प्रसाद घे बाबाला दे, बाबाला दे. चला. हे काय वाटतं?
शिर्डीचा लाडू,
शिर्डीचा लाडू म्हणजे बुंदी कशी निघली तुझी?
बुंदी बुंदी.
काल जिंकले तर 15,000 रुपये, 15,000 जिंकले लगेच प्रसाद आणला त्यांनी.
अरे आजार कोण? 15,000, 15,000चा, 15,000चा प्रसाद आहे. 15,000 जिंकले जुगारान.
त्याचा प्रसाद का?
हा, 15,000चा प्रसाद. मना बोलता लाडू आहे ना बुंदी देतं काय. तर मित्रांनो, बाप्पाचं visarjan करून आलेलो आम्ही. तर हे आमची फॅमिली आता दमलेली आहे. आता जवळजवळ किती 10 ते 12 दिवस काम केलं झालं आहे. हा, आता मस्त झोप लागेल ना. तर बोला गणपती बाप्पा. चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.